नमस्कार, मी ॲडव्होकेट रोहित मोरे, सोलापूर शहर मध्य विधानसभा अपक्ष उमेदवार. माझं ट्रम्पेट चिन्ह आहे आणि चिन्ह मिळाल्यापासून आम्ही जो प्रचारात सुरुवात केलेली आहे त्या परीनं आम्हाला सोलापूर शहरामध्ये प्रचंड पाठिंबा मिळत आहे. विशेषतः आम्ही एक पहिलीच कॉर्नर सभा घेतली होती. त्या सभेला मी सहज फेसबुकवरती पोस्ट केल्यानंतर त्या पोस्टला 2 दिवसात 1 लाखाच्या वरती व्ह्यूज मिळालेले होते. याच्यावरून समजलं जाते की लोकांनी माझ्या विचाराला गंभीरतेने घेऊन त्यांनी मला समर्थन देण्याचं ठरवलेलं दिसतं आहे सध्याच्या घडीला तरी. तर अशा परिस्थितीत मला सोलापूरकरांसाठी काम करायची इच्छा आणखीन वाढलेली आहे. मला खूप काम करायची इच्छा आहे. त्यासाठी मला सोलापूर शहरवासियांनी भरघोस मतांनी विजय करावे असे मी वारंवार ह्या प्रचारादरम्यान सांगत आहे. आणि ह्या प्रचारादरम्यान ज्या ज्या विकासाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत, नियमित पाणी पुरवठा असो, विडी घरकुल महिलांचा विषय असो, महत्त्वाचं सांगायचं झालं तर खास करून सोलापूर शहरमध्ये हा भाग विकासापासून अजून देखील वंचित राहिलेला दिसत आहे. त्याचं कारण मूळ म्हणजे हवा तसा शासनाच्या योजना ग्राउंड लेवलपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचल्या गेलेल्या नाहीत असं कुठेतरी जाणवलं आहे. प्रत्येक स्थिती वेगळी असू शकेल, पण जो मी पाहिलं त्या ठिकाणी मला असं जाणवलं की थोडक्यात विडी घरकुल महिलांचं जरी सांगायचं झालं तर त्यांच्या त्या विडी कामगारांच्या तब्येतीकडं त्यांना जे आरोग्यदायक घातक कॅन्सरचा त्रास होतो त्याबद्दल गंभीरता कुठल्याही आरोग्य विभागानं अजून घेतलेलं दिसत नाही आहे. तर त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन त्यांना त्याला पर्यायी त्यांचा उद्योग बंद होण्याआधी आधीच आपल्याला कशा पद्धतीने चांगला गृह महिलांच्या उद्योगासाठी कुठल्या कुठल्या योजना असतील त्या योजनांची अंमलबजावणी करून मला ते काम करायचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर खादी ग्रामोद्योग आहे, महिला गृहोद्योग प्रकल्प आहेत अनेक, पॅकिंगचे मटेरियल आहेत, टेक्स्टाईलचे प्रोडक्ट्स आहेत, अशा सगळ्या अनेक खूप छान छान आणि सोलापुरात खूप चांगल्या दर्जाचे काम करणारे कामगार वर्ग आहेत. तर ह्या सर्वांनासाठी मला काम करायची खूप इच्छा आहे. प्रचारादरम्यान अनेक महिलांनी आम्हाला सांगितले की आम्ही कुणाकडूनही आता 200-500 रुपये घेऊन आम्ही मतदान करणार नाही आहेत, तुम्ही बिनधास्त राहावा, आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहे आणि तुमच्याकडून आम्हाला खूप आशा वाढलेल्या आहेत, आम्हाला काहीतरी एक नवीन आशा जे कृती स्वरूपात उतरेल असं आम्हाला दिसतं आहे. त्यामुळे त्यांचा देखील त्या महिलांचा खूप सन्मान आदर करून मी त्यांच्या मुद्द्याला, त्यांच्या घरांच्या सर्व परिवारांच्या विकासासाठी मला काम करायची इच्छा आहे. तर ती इच्छा मला मतदानातून जर जास्त मतदान मिळालं तर आणखीन काम करायची संधी मला मिळेल. मतदान हा वेगळा विषय झाला. लोकशाहीमध्ये निवडणुका ही एक मॅरेथॉन रेससारखी असते. कधी कोणाला जास्ती मते मिळतील, कधी कोणाला कमी मते मिळतील, पण मला जेवढी मते मिळतील त्या मतांचं प्रतिनिधित्व करायला मला संविधानानुसार पुढील 5 वर्षे मला अधिकार असतो. तर तो अधिकार मी पूर्णपणे जबाबदारीने बजावण्याची कामगिरी पार पाडायचा संपूर्णपणे प्रयत्न करेन. आणखीन बाकी मुद्दे बोलायचं झालं तर बरेचसे मुद्दे आहेत.
टेक्स्टाईलचा ऑलरेडी आपण बोललेलं आहे, मेगा टेक्स्टाईल पार्क आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने विकसित करता येईल, त्यासाठी मला अनेक काही उद्योगपतींचेसुद्धा फोन येत आहेत, त्यांचे मार्गदर्शन मिळते मला की आपण कशा पद्धतीनं सोलापूरला एक नवं स्वरूप देता येईल. आणि सोलापूर शहराचा आम्हाला चेहरामोहरा पूर्णपणे बदलावायचा आहे, कारण सोलापूर शहरामध्ये प्रामुख्याने बऱ्यापैकी झोपडपट्टीधारक आजही वसलेले आहेत, त्यांचं कुठेतरी पुनर्विकास होणं गरजेचं आहे. जसं मुंबईमध्ये SRA development असतं, झोपडपट्टी पुनर्विकास धोरणानुसार अनेक मोठमोठे प्रकल्प उभारून त्या ठिकाणी खूप त्यांना चांगलं आवास योजना दिली जाते. जसं पंतप्रधान आवास योजना चालू आहे, त्याचा तितकासा अजून सोलापूर शहरामध्ये योजना अवलंबलेली दिसत नाही आहे. तर ती प्रबळ शक्तीने कशी राबवता येईल, सोलापूर शहरांना त्या जाग्याबदले त्यांना अपार्टमेंट बांधून रोजगार पण कसा देता येईल, ह्या दोन्हीचा विचार केला जाईल. तर अशा तऱ्हेने मला सोलापुरात काम करायची संधी द्यावे आणि माझ्या ट्रम्पेट चिन्हाला भरघोस मतांनी विजयी करावे ही मी परत परत वारंवार विनंती करतो. कारण लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये कुणालाही न घाबरता, कुणाच्याही पैशाला आमिषाला बळी न पडता, कुणाच्याही दबावाखाली न राहता मनमोकळेपणाने बिनधास्त तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो त्या उमेदवारांना मतदान करावे ही माझी नम्र विनंती आहे. आणि मतदान झाल्यानंतर जे सरकार बसेल, कोणतेही सरकार असो, त्या सरकारकडे शासकीय दरबारी पाठपुरावा करून आपण सर्वच्या सर्व कामे योग्य पद्धतीने मार्गी लावू. आणि निवडणुकीच्या काळामध्ये कुठलाही धर्म, जात पात ह्याच्यापेक्षा आपण एक सोलापूर एकत्रितरित्या कशा पद्धतीने आपल्याला एकीने आपल्याला जसं राहता येईल, कारण सोलापूर शहरामध्ये बहुभाषिक तेलुगू, कन्नडा, मराठी, हिंदी, थोडक्यात सांगायचं तर दक्षिण भारत आपला हा तिथल्या सर्व भागातले सर्वजण आपल्या सोलापुरात वसलेले आहेत. तर या सर्वांना एकत्रितरित्या आपल्याला सर्वांना कशी चांगल्या पद्धतीने संधी देता येईल त्याचं पूर्णपणे काम करायचं आहे. विशेष म्हणजे सोलापूरला विद्यापीठाचा दर्जा दिल्यानंतर आपल्या सोलापुरात आजही एकही डिग्री गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे पदवीधारक, तर ते पदवीधारक इंजिनिअरिंग कॉलेज कसं सुरू करता येईल त्याचा देखील शासनाकडे पाठपुरावा लवकरात लवकर करत आहे आणि त्याचं काम पण करायची इच्छा आहे. तरी मला सर्वांनी माझा अनुक्रमांक नंबर 17 या ट्रम्पेट चिन्हावरती बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. धन्यवाद.